तर तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एसटी संपाचा फटका मोठ्या प्रवाशांना बसलाय. एसटीच्या आगारातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
राज्यभरात आज ST कामगार संघटनेनी आणि ST कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिलेली आहे. बेमुदत हे संप असणार आहे. आपण सध्या संभाजीनगरच्या मुख्य बसस्थानकात उभा आहोत. आपण बघू शकतो या ठिकाणी कर्मचारी संपावर गेल्याने इथे एकही बस आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. सकाळपासून प्रवासी या ठिकाणी बससाठी उभे आहेत, मात्र अजूनही या ठिकाणी बस कुठेही जाताना दिसत नाही आहे. अनेक प्रवासी जे आहेत तर संभाजीनगरहून वेगवेगळ्या जिल्ह्यात जे आहेत तर प्रवास करत असतात, मात्र आज सकाळपासून या सगळी सेवा बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जे आहे तर या संपाला मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो. आपल्यासोबत हे सगळे आपण बघू शकतो या ठिकाणी आता कर्मचारी देखील जमायला सुरुवात झालेली आहे. हे सगळे कर्मचारी जे आहेत तर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी बस न चालवण्याचा आणि कामावर हजर न राहण्याचा हे सगळा निर्णय घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आता बस स्थानकात हे कर्मचारी जमायला सुरुवात झालेली आहे आणि संपाला सुरुवात झालेली आहे. संभाजीनगरमधील सगळ्या डिपोमध्ये कर्मचारी संपावर गेल्याची माहिती मिळते. आपल्यासोबत हे संपा अधिकारी आहे. मला सांगा, संभाजीनगरमध्ये काय परिस्थिती आहे, कुठे कुठे बंद सुरू झालेला आहे आणि आतापर्यंत किती बस गेल्या आहेत का?
या छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 2 व 1 या ठिकाणी अद्यापर्यंत एकही बस मार्गस्थ झालेली नाही. गेल्या म्हणजे 20 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो शब्द दिला होता तो शब्द न पाळल्यामुळे ST कामगार पेटून उठला असून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये धरणे आंदोलनामध्ये ST कर्मचारी बसलेला आहे. आतापर्यंत कुठलीही बस आगाराबाहेर पडलेली नाही. आणि तसेच हे जो आता जनतेला जे हे होत आहे तर या बाबतीत फक्त शासन आणि प्रशासन जबाबदार आहे. ST कर्मचारी हा आंदोलन कधी ज्यावेळेस त्याच्यावर अन्याय झाला त्यावेळेस आंदोलन करत आहे आणि शासनाने सुद्धा वारंवार ST कर्मचाऱ्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळे
बरं, मला सांगा किती संभाजीनगरमध्ये जेवढे डिपो आहे, किती डिपो बंद आहे आणि काय परिस्थिती आहे सगळी?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकाही डेपोमध्ये आतापर्यंत किती वाजले आता, आतापर्यंत एकही वाहन गेलेलं नाही आणि एकही गाडी मार्गस्थ झाली नाही. कारण ST कर्मचाऱ्याचा अतिशय रोष आहे. कारण आता ST कर्मचाऱ्याच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे.
नक्कीच हे सगळे ST कर्मचारी आहे आणि या ठिकाणी सगळे आता संपावर उतरलेले आहे. संभाजीनगरमधील सर्व डिपो आता सध्या बंद असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे आणि हे सगळे कर्मचारी जे आहेत तर आता संपावर उतरलेले आहे आणि संभाजीनगरमध्ये सकाळपासून एकही बस रवाना झाली नसल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे लाल परीचे चाकं पुन्हा एकदा बंद पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.